फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. तर बाजरीची भाकरी सगळ्यांनीच खाल्लेली आहे, महाराष्ट्रातल्या तरी प्रत्येकाने बाजरीची भाकर सगळ्यांनाच माहिती आहे. मग आता आपण आज बाजरीची भाकरी न बनवता पारंपरिक पद्धतीने जी बनवली झालेली विस्मरणात गेलेली अशी एक आपण रेसिपी बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर अगोदर बाजरी मी स्वच्छ करून घेतलेली आहे, नंतर मग ती आपल्याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. तर या अशा पद्धतीने आपण ती धुवून घेतलेली आहे आणि आता ही आपल्याला कमीत कमी 3 ते 4 तास आपल्याला ही बाजरी भिजत ठेवायची. मग चांगली ती भिजत होईल अशा हिशोबाने ठेवायची. 3 ते 4 तास आपल्याला भिजत ठेवायची. अगोदर ही रेसिपी करण्या अगोदर आपल्याला बाजरी भिजवून घ्यायची चांगले 3 ते 4 तास. मग आता ही आपण झाकून ठेवू आणि भिजू देऊ 3-4 तास. मग 3-4 तासानंतर तुम्ही बघू शकता आपली ही बाजरी भिजून झालेली. तर चेक कशी करायची आहे, तर असं नखामध्ये तो बाजरीचा दाणा दाबून बघायचा आहे. त्याचे 2 तुकडे झाले म्हणजे याचा अर्थ, किंवा दाताखाली चावून बघायची म्हणजे पटकन ती आपली सॉफ्ट अशी लागते दाताला, किंवा नखाने अशी दाबली तर त्याचे 2 तुकडे होतात. अशा पद्धतीने म्हणजे समजून घ्यायची ती आपली बाजरी भिजलेली. मग आता ही बाजरी आपली भिजून झालेली चांगली, पुन्हा तिच्यातलं पाणी आपण काढून घेऊ. सगळं पाणी अशाच पद्धतीने निथरून घ्यायचं बघा. आणि पुन्हा एकदा चांगली एक पाण्याने आपल्याला पुन्हा स्वच्छ अशी धुवून घ्यायची. आता हे पाणी पूर्ण मी काढून घेतलेलं आहे सगळं अशाच पद्धतीने, आणि कोरडी करायची ती पूर्ण बाजरी. पुन्हा एक पाण्याने आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची. आता हे पाणी आपलं पूर्ण निथरून झालेलं आहे. मग आता त्याचसाठी आपल्याला 1 वाटी मुगाची डाळ घ्यायची. मी सालीची घेतलेली, तुम्ही कोणतीही डाळ घेऊ शकता. आणि 1 वाटी आपली वरणाची डाळ म्हणजे तुरीची डाळ घ्यायची. आणि या डाळी आपल्याला धुवून घ्यायच्या आहे. 2 ते 4 पाण्याने आपल्याला ह्या चांगल्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. मग आता डाळी आपल्या धुवून झालेल्या आहे. मग आता पुढची प्रोसिजर करू आपण. आता या डाळी आणि ही बाजरी जी भिजवलेली ते एक साईडला ठेवू. मग आता याच्यासाठी आपल्याला भाज्या लागणार आहे. तर त्यासाठी मी बटाटा घेतलेला आहे, एक बटाटा कापून घेतलेला आहे, फरसबी आहे, गाजर आहे, टोमॅटो आहे, अद्रक लसूण पेस्ट आहे, वाटाणा आहे, शिमला मिरची, फ्लावर आहे आणि कांदा आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या घरात असतील त्या तुम्ही भाज्या घेऊ शकता. आणि एक तेजपान घेतलेलं आहे, कारण याच्या तेजपानाने आपण जी रेसिपी बनवणार आहोत तर त्याचा फ्लेवर एकदम खूप छान येणार आहे. तर हे विस्मरणात गेलेली म्हणजे जुन्या काळात लोक बनवत होते अशी ही रेसिपी. आता बरेच लोक ही रेसिपी विसरून गेलेले. तर ही आपण पुन्हा आता ही मुलांना खाऊ घालणार आहे आणि हेल्दी आणि पौष्टिक अशी ही आपली रेसिपी तयार होणार आहे. आणि हिवाळ्यात जर सगळ्यांनी खाणं तर खूपच गरजेचं आहे, कारण बाजरीमध्ये आयर्न, पोटॅशियम, कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतात. मग आता कुकर ठेवलं आहे मी गॅसवर, तर त्यात तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि अगोदर आपल्याला मोहरीची फोडणी द्यायची. मोहरी जेवढी आपली तडतडली चांगली का मग त्याच्यात पुढे आपल्याला जिरे टाकायचे लगेचच. आता जिरे टाकून घेऊ.
आणि नंतर मग आपण कांदा टाकायचा आहे त्याच्यात. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला 2 ते 3 मिनटं हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. तेजपान पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कांदा आणि तेजपान हे आपलं चांगलं तेलात परतलं गेलं पाहिजे अशा हिशोबाने आपण परतून घ्यायचं आहे. आता बघू शकता तुम्ही कांदा असा ट्रान्सपरंट झालेला आहे, चांगला परतून झालेला आहे आपला हा कांदा. मग त्याच्यात आपण ज्या भाज्या आपण चिरून ठेवलेल्या आहे त्याच भाज्या आता आपल्याला याच्यात टाकून घ्यायच्या आहे. आता त्या सगळ्या भाज्या घेणार आहे मी आणि एक एक करून सगळ्या भाज्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहे. आता फ्लावर टाकून घेतले आपण, फ्लावर, बटाटा, फरसबी, म्हणजे फरसबीला घेवडाही म्हणतात, तर घेवडा, शिमला मिरची, तुमच्याकडे ज्या भाज्या घरात असतील त्या तुम्ही त्याच्यात टाकू शकता. तुम्हाला आवडत असेल त्या भाज्या तुम्ही त्याच्यात टाकू शकता. टोमॅटो, ह्या सगळ्या भाज्या टाकून घ्यायच्या. एक एक करून आपण सगळ्या भाज्या अशा टाकून घेऊ. गाजर, गाजरमुळे पण याचा फ्लेवर खूप छान येतो बरं का. आणि अद्रक लसूण पेस्टही टाकायची अजून. तर वाटाणा टाकून घेऊ एकदा. मग अद्रक लसूण पेस्ट राहिलेली आपली ती पण टाकून घ्यायची आणि चांगलं असं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनटं, म्हणजे भाज्या कशा आपल्या सॉफ्ट होतील, अशा चांगल्या शिजून, म्हणजे जास्त परतवायची गरज नाही आपल्याला, 1 ते 2 मिनटंच परतवायचे आहे, म्हणजे त्यांचा रंग पण बदलेल आणि असे सॉफ्ट होतील ते. आता हे बघू शकता तुम्ही भाज्या आपल्या परतून झालेल्या आहे. मग त्याच्यात हिंग टाकायचं आहे, चुटकीभर हिंग टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा हिंग परतून झाल्यानंतर आपल्याला त्यात अद्रक लसूण पेस्ट टाकायची. ते 1 चमच्याभर मी अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली, म्हणजे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच अद्रकचा तुकडा तर ठेचून घेतलेला आहे आणि मग तो आपण त्याच्यात ॲड केलेला आहे, म्हणजे टाकून घेतलेला आहे. पुन्हा आपल्याला त्या अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यावर पुन्हा 1 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चांगलं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता बघू शकता तुम्ही मस्त असं परतून झालेलं आहे. मग याच्यातच आपल्याला धना पावडर टाकायची आहे, तुमच्याकडे पाहिजे तर टाकू शकता तुम्ही. आणि नंतर हळद टाकायची रंगासाठी, म्हणजे कलर येण्यासाठी आपल्याला हळद टाकायची आहे, थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. गरम मसाला जर खात असेल तुम्ही तर गरम मसाला त्याच्यात टाकू शकता. मी थोडंसं चिली फ्लेक्स टाकलेलं आहे त्याच्यात, म्हणजेच खुडी मिरची टाकलेली, खुडी मिरची नाही ना, याचा फ्लेवर छान येतो. आणि मग 4-5 लवंग, 4-5 मिरे आणि 1 हिरवा वेलदोडा या अशा खडा मसाला त्याच्यात टाकलेला आहे. आणि व्यवस्थित अशी खालीवर करून घ्यायचं आहे आपल्याला, हे पूर्ण मस्त असं खालीवर करून घ्यायचं, चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे ते लवंग मिरे जे टाकलेले ते चांगले परतले जातील. अशा हिशोबाने आपण 1 ते 2 मिनटं परतवायचं आहे. आणि नंतर मग त्याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे गरजेनुसार, शक्यतो गरम पाणी टाका आणि गरम पाणी टाकून परतून घ्यायचं आहे ते व्यवस्थित. आणि पाण्याला चांगली खळखळ अशी उकळी येऊ द्यायची. मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार, आपल्याला जसं मीठ लागेल तसं. आता मी याच्यात 1.5 चमचा मीठ टाकलेलं आहे, म्हणजे कमीत कमी ते आपल्याला अर्धा किलो आहे तर कमीत कमी त्याला 10 ग्रॅम मीठ टाकलेलं आहे. वरून शेंगदाणे टाकलेले आहे.
आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता हे चांगलं पाण्याला उकळी आलेली बघू शकता तुम्ही, पाणी चांगलं खळखळ उकळलेलं आहे. मग नंतर जी आपली बाजरी आपण भिजवून ठेवलेली होती ती बाजरी आपल्याला टाकून घ्यायची आणि डाळी पण ज्या आपण धुवून ठेवलेल्या होत्या त्या डाळीही आपल्याला याच्यात टाकून घ्यायची आहे. आता या संपूर्ण डाळी मी अगोदर टाकलेल्या आहे. मग नंतर आपल्याला बाजरी टाकायची. आता बाजरी पण आपण टाकून घेऊ, अशी सगळीच अशी मस्त टाकून घ्यायची. याच्यात खडा माती राहतो, त्याने शक्यतो भिजत घालायच्या अगोदरच आपण बाजरी चांगली स्वच्छ निवडून घ्या आणि मगच भिजत टाका. आणि भिजल्यानंतरही 2-3 पाण्याने स्वच्छ धुवा, ती काळं पाणी निघतं त्याचं बऱ्याच वेळेस. तर मग अगोदर बाजरी स्वच्छ धुवा आणि मगच आपल्याला आता ही कुकरमध्ये आपण टाकून दिलेली. ही रेसिपी बनवताना बाजरी भिजत घाला, बिना भिजत घालायची ही रेसिपी बनवू नका. तर भिजत घातल्यामुळे काय होईल, पटकन शिजणार आहे. तर थोडीशी वरून मी त्याच्यात कसुरी मेथी टाकलेली फ्लेवरसाठी. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे. आता एकदा याला उकळी येऊ देऊ चांगली, बघू शकता तुम्ही अशी मस्त उकळी येते आता याला. मग चांगली उकळी आल्यावरच मग आपल्याला त्याला झाकण लावायचं आहे. तर मी शिट्टी काढून घेतलेली अगोदरच, शिट्टी काढून घ्यायची मगच झाकण लावायचे, म्हणजे झाकण पटकन लागतं, त्याच्यात हवा थांबत नाही. आणि वर मग नंतर शिट्टी लावायची कुकरला. आणि कमीत कमी 6 ते 7 शिट्ट्या घ्यायच्या आपल्याला फुल गॅसवर. याच्या 6 ते 7 शिट्ट्या घ्यायच्या आहे. पाणी भरपूर टाकायचं आहे. आता मी वाटीभर जवळजवळ म्हणजे पाव किलो बाजरीला मी जवळजवळ 1.5 ते 2 तांबे पाणी टाकलेलं आहे त्याला. आणि मग आता 6 ते 7 शिट्ट्या आपल्याला होऊ द्यायच्या. मग आता 6 ते 7 शिट्ट्या झालेल्या आहे, तुम्ही बघू शकता. याची हवा मी आता काढते, राहिलेली हवा आपल्याला काढून घ्यायची. तर आता बघू झाकण उघडून बघू आपण. मस्त मस्त अशी ही टेस्टी रेसिपी आपली तयार झाली. ही झाली आपली बाजरीची खिचडी. जे पोरांना बाजरीची भाकरी आवडत नाही, बऱ्याच वेळेस काही माणसांना बाजरीची भाकरी आवडत नाही किंवा मुलांना आवडत नाही, तर तुम्ही अशी हेल्दी आणि tasty रेसिपी तुम्ही मुलांना खायला बनवून देऊ शकता. कारण हिवाळ्यात याच्यात पौष्टिक पदार्थ भरपूर असल्यामुळे हिवाळ्यामध्ये ही खाणं गरजेचं आहे आणि मुलांना तरी भरपूर गरजेचं आहे, कारण सध्याच्या मुलांना हिमोग्लोबिनची भरपूर अशी कमतरता भासते. तर त्यामुळे तुम्ही ही बाजरीची खिचडी नक्की बनवून देऊ शकता. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर ही अशी बाजरीची खिचडी, त्याच्यावर मस्त गरमागरम गावरानी तूप, थोडासा पापड तोंडी लावायला, कांदा आणि लिंबू. तर मस्त एन्जॉय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक.